सडावाघापूर घाटात थरारक स्टंटबाजी, अघोरी शेवट! ही घटना आहे पाटण तालुक्यातील सडावाघापूर येथील. काल एका पर्यटकाने सडावाघापूर घाटात पर्यटनासाठी भेट दिली होती. उलटा धबधबा पाहण्यासाठी आलेला हा पर्यटक आपल्या चारचाकी वाहनातून टेबल पॉईंटवर स्टंटबाजी करत होता. मात्र थोड्याच वेळात ही स्टंटबाजी त्याच्या जीवावर बेतली. वाहनावरचा ताबा सुटला आणि गाडी थेट तीनशे फूट दरीत खोल दरीत जाऊन कोसळली. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी आरडाओरडा करून मदत कार्य सुरू केले. आता जखमी वाहन चालकाला गंभीर अवस्थेत तात्काळ कराड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सडावाघापूर घाट हे ठिकाण निसर्गरम्य असले तरी वाहन चालकांनी येथे अत्यंत सावधगिरीने वागण्याची गरज आहे. अशा प्रकारची स्टंटबाजी केवळ आपल्याच नव्हे तर इतरांच्या जीवालाही धोका निर्माण करते. आता आपण अशा घटनेपासून काय शिकतो, आपल्या मतात सांगा, तेही कमेंटमध्ये. LOKSamrat maharashtra news तुमच्या भागातील तुमच्या हिताची बातमी घेऊन येतोय आणि अशाच बातमीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.